किया, जहाँ पे पर्दा नशीन मतदार हैं, उनके लिए प्रत्येक बूथ में दो महिला कर्मचारियों की नियुक्ति की गई है।
Audio Jungle.
चिंता करू नका, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळ वेबसाईटवर आपण जावा, त्या ठिकाणी किती जण रांगेत आहे आणि किती वेळ, अंदाजित किती वेळ लागत आहे, ते पण आपल्याला एक क्षणात मिळून जाईल. हे पण जसे आपण बाहेर पडण्याच्या पूर्वी गुगल मॅप बघत आहे, तर ते पण आपल्याला मिळून जाईल. आता एक और घटक आपण शोधला, ये वो घटक आहे, ते म्हणताय की ऊन खूप जास्त आहे, ज्येष्ठ नागरिक, आजारी असलेले व्यक्ती, ते लोक म्हणताय की मी ऊन खूप जास्त आहे. त्याच्यासाठी आपली एक माझी एक म्हणजे मला एक आनंद झाला बघताना, 5 डिग्री आजपासून 5 डिग्री कमी राहणार, म्हणजे सोमवारी ॲटलिस्ट गुगल असा दाखवतो, 5 डिग्री कमी राहणार आणि नॅचरल छाया राहणार, क्योंकि क्लाउडी म्हणून दाखवलेलं आहे. आता याच्यात दुसरा दुसरा फायदा हे पण आहे की आपण प्रत्येक ठिकाणी 225 स्क्वेअर फुटाच्या एक सावली असावा म्हणून आपण टेंटची सोय करून दिलेली आहे. हा एक मोठा काम यावेळी आपण करतोय. कूलरची सोय प्रत्येक मतदार केंद्राला आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना, तुमच्यामध्ये काही लोकांना मिळालं असेल, मला माहीत नाही किती टक्के लोकांचे या ठिकाणी वाटप झालं, परंतु तुमच्या घरी ज्येष्ठ नागरिक असेल तर विशेषतः एक पत्र पाठवण्यात आलं होता माझ्या स्वाक्षरीने. हा पत्रमध्ये अगर तुम्ही पत्र वाचलं असेल, तुम्हाला एक जुनी आठवणी येण्याचा आपण प्रयत्न केला. आधीच्या काळात ज्यावेळेला आपण लग्नासाठी कार्ड पाठवायचं नाही, लग्नासाठी व्हॉट्सॲपचे मेसेज या व्हॉट्सॲपचे फोटो पाठवायचे नाही, आपण त्या टाईममध्ये एक इनलँड लेटर पाठवायचं, पोस्टकार्ड पाठवायचं. त्या पोस्टकार्डमध्ये आपण असं नमूद करायचं की यांच्या लग्न यांच्याशी ठरलेलं आहे, या दिवस त्यांची लग्नाची तिथी आहे, आपण नक्की या लग्नासाठी या. तुम्ही येताना जळगावला भुसावळला फार ऊन आहे या फार थंडी आहे, तो गरम कपडे घालून या. तुम्ही येताना असा असा करून या. तुम्ही ज्यावेळ आले तर ये तुम्हाला स्वागत करणार. तुमचे राहण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे आणि तुम्ही नक्की या. हे फॉर्मॅट आपलं साधारणतः राहायचं. तुम्ही अगर या मतदार आमंत्रण पत्राचा फॉर्मॅट वाचला, ते पण तसंच आहे. सुरुवातीला आपण म्हटलंय की आपला जो मतदानाचा दिवस आहे ते 13 मे 2023 सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही येताना आपलं मतदान ओळखपत्र घेऊन या. यदि मतदान ओळखपत्र नसेल तर 12 प्रकारचे डॉक्युमेंट्स, ज्याच्यामध्ये पासपोर्ट, ज्याच्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, ज्याच्यामध्ये आधार कार्ड, ज्याच्यामध्ये आपलं बँकचं पासबुक, ज्याच्यामध्ये फोटो आणि स्टॅम्प असेल, या प्रकारचे 12 डॉक्युमेंट्स आपले पात्र आहे, ते नक्की घेऊन या. मतदार ओळखपत्र घेऊन या, मतदार चिठ्ठी घेऊन या. मतदार चिठ्ठी आपल्याला सापडत नसेल तर ऑनलाईन डाउनलोड करून घ्या.
अशा पद्धतमध्ये आणि तुम्ही ज्या ठिकाणी आले तो आपण तुमच्यासाठी व्हीलचेअरची सुविधा करून ठेवलेली आहे. व्हीलचेअर चालवण्यासाठी NSSचे विद्यार्थी, NCCचे विद्यार्थीची नेमणूक केलेली आहे. तुम्हाला आरोग्य सेवा केंद्र तिथे स्थापन करून दिलेली आहे. शौचालय महिला आणि पुरुषसाठी वेगळं वेगळं शौचालय करून दिलेली आहे. पाणी, पिण्याचे पाणीची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सावलीची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कूलरची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असं करून आपण सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. माझे सगळे ज्येष्ठ नागरिकांना कळकळीची विनंती आहे की माझ्या आमंत्रणला आपण नक्की प्रतिसाद देऊन मतदान करायला या. तुम्ही एक गोष्टी बघा की किती आपण सोय करून दिलेली आहे. एक मतदान म्हणजे आपण आपला विचार असेल की एक मतदान केंद्र स्थापन करणं, परंतु ज्यावेळी पिनाटे साहेबांनी आपण आपल्याला आकडे दिले की एवढे बसेस निघणार, एवढे कर्मचारी निघणार, एवढे आपण नियोजन करणार, एवढं बंदोबस्त करणार, 100% आपण केलेले. तिसरा, संवेदनशील भागात आपण केंद्रीय सुरक्षा बलचे नियोजन करून दिलेले आहे. म्हणजे ना आपल्या स्थानिक पोलीस ना म्हणजे कुठलंही आहे, केंद्रीय सुरक्षा बलचे नियोजन भारत निवडणूक आयोगाने म्हणजे पूर्ण देशात करतात. असं नाही की आपल्या जळगावला काय विशेष आहे, परंतु केंद्रीय सुरक्षा बलचे नियोजन आहे. कुठेही कोई बी व्यक्तीला वाटत असेल की मला दमदाटी होत आहे त्यामुळे मी मतदान करू शकत नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही 1950 नंबरवर फोन केला, तुम्हाला अगदी सुरक्षित पद्धतीमध्ये मतदान करायला संधी त्या ठिकाणी उपलब्ध होईल. याच्यामध्ये लक्षात घ्या, यावर्षी 306 आकडे देतो, जिल्हाभरात 306 गन लायसन्सेस रद्द करण्यात आले. जो उपलब्ध असलेले गन लायसन्सेस 33% होते. आपल्या या गोष्टीची बातमी पण आली असेल, आपण वाचलं असेल. 306 गन लायसन्सेस, 4,500 पेक्षा जास्त लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. आज MPDA मध्ये म्हणजे जो गुन्हेगार बंद आहे ते 70 पेक्षा पुढे आहे आणि या सगळे सोडून हद्दपार अबाउट 150 लोक आहे. तर सगळे प्रकारची नियोजन, प्रतिबंधात्मक नियोजन पोलीस विभागाने अत्यंत सुंदर सुरळीत नियोजन या ठिकाणी करून देण्यात आले. तो या गोष्टीबद्दल आपण अजिबात कोई टेन्शन घेऊ नका. फ्लॅग मार्चेस म्हणजे जो पथ संचालन असतो ते काही भागात झालेले आहे, एरिया डॉमिनेशनची प्रक्रिया काय भागात झालेली आहे. तर आपल्याला फुल कॉन्फिडन्समध्ये मतदान आपल्याला करायला पाहिजे. पुढचा एक विषय होता की आपल्याकडे जो शहरी भागाचे लोक आहे, जे सुशिक्षित लोक आहे, ते म्हणतात की आपण मतदान करणार नाही. मला कोई माणूस म्हटलं की एक डॉक्टरांची टोली निघाली काहीतरी यात्राला, मी त्यांना विनंती केली, त्यांनी माझे विनंतीला मान देऊन त्या यात्रेचे तिकीट कॅन्सल केलं. काय लोक म्हणताय की माझ्या मुलाबाला शिकायला, कामाला मुंबईला आहे, पुणेला आहे. माझी आपल्याला विनंती, आज मी यामुळे आज अक्षय तृतीयाचे दिवस असतानाही मी आज शुक्रवारचे दिवस या ठिकाणी आलो.
3 दिवसाची सुट्टी झाली. विचार करा, आपल्याला आपले जसे आपण कुठलेही पर्व त्योहार असेल, आपण आपल्या मुलांना बोलवतात, घरी बोलवतात की आपण या इकडे, आपला या पर्व त्योहार आपण सहकुटुंब आपले मूल गावी, मूल घरी आपण साजरा करूया. तसंच मी प्रत्येकांना विनंती करतो की सोमवारी आपल्या या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव असेल, आपली मतदार चिठ्ठी आपण ऑनलाईन डाउनलोड करा. त्या दाखवून तुमचे जो काही मालक असेल, कॉलेज असेल, स्कूल. जलगांव जिले में अबाउट 600 से ज़्यादा पर्दा नशीन बूथों को हमने आइडेंटिफाई किया, जहाँ पे पर्दा नशीन मतदार हैं. उनके लिए प्रत्येक बूथ में दो महिला कर्मचारियों की नियुक्ति की गई है. जिन भागों में पर्दा नशीन महिलाओं की संख्या ज़्यादा है, उस क्षेत्र में हम लोगों ने वहाँ पे विशेष महिला संचालित बूथ स्थापन किए हैं, जहाँ पे सारे अधिकारी व कर्मचारी महिला रहने वाली है. मेरी सारी पर्दा नशीन महिलाओं से, मतदारों से विनती है कि आपका मत अधिकार आप छोड़े नहीं. अपना मत अधिकार बजाने के लिए, अपना मतदान करने के लिए आप ज़रूर जाएं और आपका जो मतदार केंद्र है, वहाँ पर सारी सहूलत की गई है. मेरी आप सारे लोगों से गुजारिश है कि आप मतदान करने के लिए ज़रूर वहाँ पर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.